तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो आज तीन मार्च तारीख आहे आणि आपण मी तुम्हाला सांगितलं होतं एक मार्च ते सात मार्चपर्यंत या नवीन पोलीस भरतीच्या पूर्णपणे जागा ज्या आहेत ते येणार आहेत. आता एक मार्च ते सात मार्च का म्हणलं होतं, कारण की एक तारखेला आपण बघितलं होतं अठ्ठावीस फेब्रुवारीला एक मुंबईच्या ज्या मुंबईच्या जागा आल्या होत्या, पूर्णपणे मुंबई शहराच्या जागा आहेत त्या अठ्ठावीस फेब्रुवारीला आपल्यापर्यंत आल्या होत्या. क कमीत कमी चार हजार पाचशे जागा ह्या मुंबई शहरामध्ये रिक्त आहेत. त्याची पूर्णपणे अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. आणि जर तुम्हाला ही पूर्णपणे अपडेट जर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, ते तुम्ही बघून घ्या. तुम्हाला पूर्णपणे खात्री पटेल की नवीन पोलीस भरतीचं वातावरण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे आणि कशाप्रकारे पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि कशाप्रकारे पोलीस भरतीच्या जागा ज्या आहेत दिवसेंदिवस येत राहिलेल्या आहेत. कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवस हा एक मार्चपासून सात मार्चपर्यंत अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण की एक मार्च ते सात मार्च पूर्णपणे पोलीस भरतीच्या पूर्णपणे जागा ज्या आहेत आपल्यासमोर एक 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 करत संपूर्ण जाहिरात येणार आहेत. तर मी तुम्हाला सांगितलं होतं आता मुंबई लोहमार्गाच्या जागा बघितलं होतं तर पाचशे चार जागा आहेत त्या मुंबई लोहमार्गासाठी आहेत, फक्त मुंबई लोहमार्गासाठी पाचशे चार जागा. त्यानंतर मुंबई कारागृहासाठी दोनशे तीन जागा आहेत. मुंबई ह्या ह्याच्यासाठी सिटीसाठी आपण चार हजार जागा आपण बघितलेल्या आहेत, तर ते फक्त मुंबई शहरसाठी आहेत आणि बाकीच्या आणखीन त्याच्यामध्ये जागा ॲड होणार आहेत. आणि आता राहिला महत्त्वाचा मुद्दा की नागपूर खंडपीठाचा एक अहवाल जाहीर झाला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचे जाहीर जागा जे आहेत ते कधी येणार त्यांनी सांगितलं, तर त्यांनी सांगितलं आहे की दोन आठवड्यामध्ये नागपूरच्या पूर्णपणे जागा येणार, नागपूर खंडपीठाच्या. त्यानंतर नाशिकच्या येणार. आता नाशिक, अमरावती, यवतमाळ, सोलापूर या पूर्णपणे या जिल्ह्यांच्या जागा आपल्यासमोर आलेल्या आहेत. याचा पूर्णपणे जी आर जे आहे ते माझ्याकडे आहे. आणि जर तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक जागाचं टाईम टेबल आणि कशा प्रकारे जागा प्रत्येक जिल्ह्याला किती आहेत त्या आतापर्यंत पंधरा जिल्ह्याच्या जागा जे आहेत आपल्यासमोर आल्या आहेत मित्रांनो. कारण की तीन मार्च मी तुम्हाला तारीख सांगितली, एक मार्च ते सात मार्च हा अत्यंत महत्त्वाचा का आठवडा ठरणार आपल्या पोलीस भरतीसाठी. आणि पोलीस भरती म्हणजे सर्वात प्रथम दरवर्षी आपण बघत असतो की भरतीचा कालावधी कशा प्रकारे असतो. आता आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती होणार आहे आणि ती शिक्षक भरतीची कंपनी जी आहे आपल्याला माहिती आहे T T C S T C S आणि I B P S I B P S या दोन कंपन्यामार्फत ही शिक्षक भरती होणार आहे. आणि ही शिक्षक भरती आपल्याला माहीत आहे तर जुलै महिन्यामध्ये या शिक्षक भरतीला सुरुवात होईल. त्याआधी आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस भरतीचा कालावधी असतो एका पाठोपाठ एक सरकारी नोकऱ्यामध्ये जास्तीत जास्त मुलांना संधी देत देण्यात येत असते. आणि आता आपल्याला माहिती आहे की पोलीस भरती तशाच प्रकारे झालेलं आहे की पोलीस भरतीचं आतापर्यंत आपल्याला माहीत आहे देवाभाऊनी तीनदा आपल्यावर कृपा केलेली आहे. कारण की दोन हजार एकवीसला केली होती, बावीसला केली, तेवीसला केली, आता पंचवीसचा कालावधी आहे. पंचवीसमध्ये आपल्याला पूर्णपणे जाहिरात आपल्याला बघायला मिळणार आहे. पूर्णपणे ह्या आठवड्यामध्ये सात मार्च ते दहा मार्चपर्यंत मी तुम्हाला सांगितलं जाहिरातीचा कालावधी. आता ह्या ह्या जागांचा कालावधी आहे मित्रांनो, मी आजपर्यंत तुम्हाला सांगितलं होतं की एक मार्च ते सात मार्चपर्यंत पूर्णपणे जाहिराती म्हणजे त्याच्या जागा ज्या आहेत पूर्णपणे जिल्ह्याच्या जागा आपल्यासमोर येतील, एकूण आकडा कळून जाईल. आतापर्यंत ह्या जाहिरातींची जुळणी जेवढी झालेली आहे ती सोळा हजार पदांची आतापर्यंत आपल्यासमोर चित्र दिसत आहे. सोळा हजार पदं जे आहेत आतापर्यंत आलेले आहेत. आणखी तीन ते चार हजार पदं ह्याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. मी तुम्हाला सांगितलं वीस हजार पदांची शक्यतो पोलीस भरती होणार आहे, वीस हजार पदांची, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आणि आज तीन मार्च तारीख आहे, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि बघू शकता आता तुम्हाला पूर्णपणे कुठल्या कुठल्या जिल्ह्याला किती किती जागा आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. एस आर पी एफचे जे पूर्णपणे गट आहेत, एस आर पी एफचे पूर्णपणे गट आपल्याला माहिती आहे, राज्य राखीव पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बलाच्या पूर्णपणे जाहिराती आलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या आहेत प्रत्येक गटाच्या जाहिराती यायला लागल्यात, राज्य राखीव पोलीस बलाच्या जाहिराती आलेल्या आहेत. आणि बऱ्याच जणांना आपल्याला माहिती आहे की राज्य राखीव पोलीस बलामध्ये एकूण दोन हजार पदं भरण्यात येणार आहेत राज्य राखीव पोलीस दलामध्ये. म्हणजे ह्या वीस हजार पदांच्या जाहिरातीमध्ये दोन हजार पदं तर राज्य राखीव पोलीस बलाच्या आजपर्यंत आले आहेत, म्हणजे तीन मार्चपर्यंत हे आलेले आहेत. आणि मी कुठलीही तुम्हाला फेक माहिती सांगत नाही मित्रांनो, जर तुम्हाला विश्वास पटत नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर पूर्णपणे जी आर टाकलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे आपला त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस ह्या नंबरवर मला मेसेज करू शकता. पोलीस भरती जाहिरात जी आहे ते सात मार्च ते दहा मार्च ह्या दरम्यान येऊ शकते, येऊ शकते म्हणतो किंवा त्याच्यामध्ये पुढे दोन ते तीन दिवस देखील पुढे जाऊ शकते. म्हणजे पंधरा मार्चपर्यंत समजायचं जाहिरात येणार आहे, प्रसिद्धीपत्रक आपल्यासमोर जाहीर होणार आहे आणि पूर्णपणे जिल्ह्याची जाहिरात आहे ते सात मार्चपर्यंत आपल्याला कळून जातील. कारण की मी तुम्हाला आजपर्यंत सांगत होतो की एक मार्चपासून या पोलीस भरतीला हालचाली चालू होतील, पण त्याचं जसं झालेलं आहे तशाच प्रकारे हालचाली देखील चालू झाल्या आहेत. पूर्णपणे जिल्ह्याची जाहिराती आहे ते आपल्यासमोर दिसायला लागले आहेत. आता नागपूरचा विषय झाला, मुंबईचा लोहमार्गाचा आपण बघितलेला आहे, आणखीन ह्याच्यामध्ये पदं ॲड होणारच आहेत आणि पूर्णपणे जिल्ह्याची जाहिरात देखील येणार आहेत. आता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, ते देखील बघून घ्या, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि व्हॉट्सअपवर तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, फक्त कॉल करू नका ह्या नंबरवर, कारण की कॉल जर केला तर उचलायला जरा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे तुम्ही फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करा की तुम्हाला कुठलीही अडचण असेल तुमची अडचण सोडवण्यात येईल. पूर्णपणे जाहिरात देखील तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवर ते पर्सनल नंबरवर मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिरात दाख दाखवण्यात येतील. त्याच्यामुळे तुम्ही आतापासून जर पोलीस भरती तयारी असाल तर शंभर टक्के तयारी लागा, कारण की लवकरच या पोलीस भरतीची ॲड देखील पडू शकते, कधीही पडू शकते. कारण की मी तुम्हाला सांगितले एक मार्चपासून जो कालावधी आहे तो पूर्णपणे पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा कालावधी ठरणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे आपल्याला कधीही देखील पोलीस भरतीची ॲड पडू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आलेलो आहे, फक्त तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ओरिजिनल आणि महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनल बघायला मिळते.